हरिओम. त्रिसामा सामग साम निर्वाणं भेषजं विष संन्यासकृच्छ्रमा शांतो निष्ठा शांती परायणम. श्री विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक पंच्याहत्तर आणि नाम आहे पाचशे चौऱ्याहत्तर. त्रिसामाह. त्रिसामा म्हणजे देवव्रत नावाच्या तीन सामश्रुतींनी ज्याची स्तुती केली जाते असा त्रि. त्रि म्हणजे तीन, सामा म्हणजे तीन सूक्त. सामवेद. बृहत्साम तथा सामनाम गायत्री छंद सामहम, गीता दहा पस्तीस. सामवेदामध्ये सर्वात श्रेष्ठ असल्याने या बृहत्सामाला भगवंतांनी आपली विभूती म्हटली आहे. साम म्हणजे गायन, मनाची शांती, मधुर रस. साम गायन करणारी व्यक्ती ब्रह्मपदानजीक पोहोचते. सामगायनासाठी अभ्यास व साधनेची गरज आहे. शारीरिक, मानसिक व आध्यात्मिक शक्ती प्राप्त ह्याने होते. शुद्ध उच्चारांबरोबर मनातील संगीताच्या अभ्यासाची जोड दिल्यास परमात्म्याच्या सच्चिदानंद स्वरूपाची अनुभूती आल्याशिवाय राहत नाही. यज्ञाची सफलता सामगायनाच्या शुद्ध उच्चाराच्या संगीतमय अभिव्यक्तीवर अवलंबून आहे. उद्गात्याच्या साममंत्राने देवगण प्रसन्न होतात. सामवेद हा जीवन व सृष्टी यांच्याशी जोडला गेला आहे. तेथे सर्वत्र आनंदच आनंद आहे. सामवेदामधील मंत्र हे व्यक्तीच्या आध्यात्मिक उन्नती आणि ईश्वर कृपेचे साधक आहेत. म्हणून भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने त्याच्या विशेष विभूतीचे वर्णन करताना वेदानाम सामवेदोस्मी, गीता दहा बावीस म्हणून सामवेदाचा गौरव केला आहे. वेदांच्या ज्या ऋचा स्वरसहित गायल्या जातात त्यांचेच नाव सामवेद आहे. सामवेदात इंद्ररूपाने भगवंताच्या स्तुतीचे वर्णन आहे, म्हणून सामवेद भगवंताची विभूती आहे. सूर्य, चंद्र इत्यादी जितक्या काही देवता आहेत त्या सर्वात इंद्र मुख्य आहे आणि सर्वांचा अधिपती आहे, म्हणून भगवंताने त्याला आपली विभूती म्हटले आहे. अशा त्रिसामा श्री विष्णूंचे स्तुतिगान करू. पाचशे पंच्याहत्तर. सामगह. सामग म्हणजे सामवेदांचे गायन करणारा. सामवेद हा चार वेदांपैकी तिसऱ्या क्रमांकाचा वेद आहे. साम म्हणजे गायन, साम म्हणजे मनाची शांती आणि वेद म्हणजे ज्ञान होय. शत्रूला तोंड देण्याच्या पद्धतीत साम, दाम, दंड, भेद. साम ही पहिली पायरी होय. सामवेदात ऋग्वेदातील ऋचांचे गायन कसे करावे याचे विवेचन आहे.
सामवेदाला भारतीय संगीताच्या सप्तसुरांचा उगम व पाया म्हटले जाते. ऋग्वेदातील मंत्र म्हणताना ते उच्च व खालचे स्वर म्हणण्याऐवजी ते सामवेदात लांबवून म्हटले जातात. सामगान केल्याने सर्व देवता प्रसन्न होतात. यज्ञात नैवेद्य म्हणून दूध व इतर पदार्थांबरोबर सोम वनस्पतीचे रस मिश्रित अर्पिले जातात. त्यावेळी पुरोहित उद्गाता देवाच्या कृपेची खात्री होण्यासाठी सामवेद म्हणतो. सामवेदातील काही आधीच्या रचना या ऋग्वेदिक कालखंडात रचल्या असल्या पाहिजेत असे मानले जाते, तर काही रचना या उत्तर ऋग्वेदिक कालखंडातील मानल्या जातात. साम म्हणजे गायत गायचा मंत्र व गान असे दोन्ही असल्यामुळे सामवेदाचे दोन मुख्य भाग पडतात. मुख्य भागाला अर्चिक आणि दुसऱ्या भागाला गाणं म्हणतात. अर्चिक म्हणजे रुचानी बनलेली गानयोग्य मंत्रांची संहिता. याचे परत दोन भाग, पूर्वार्चिक व उत्तरार्चिक. दोन्ही भागात मिळून एकूण मंत्रसंख्या अठराशे पंच्याहत्तर आहे. ऋग्वेदात जसे मंडल, सुक्त मंत्राची रचना आहे, तसे पूर्वार्चिकात सहा अध्याय आहेत आणि त्यात सहा कांड आहेत. पाचव्या कांडात सामवेदाला उद्देशून मंत्र आलेले असल्यामुळे त्याला पावमान कांड असे म्हणतात. सहाव्या कांडात विविध ऋषी, छंद व देवता असल्यामुळे त्यास अरण्यक कांड म्हटले जाते. सामगायन चार प्रकारांनी केले जाते. एक, ग्रामगायन म्हणजे सार्वजनिक ठिकाणी किंवा गावात गायले जाणारे. अरण्य गायन वनात किंवा पवित्र ठिकाणी गायले जाणारे. तिसरे उह्य गायन, सोमयाग तसेच विशिष्ट धार्मिक प्रसंगी गायले जाणारे. चौथे गुह्य गायन, रहस्य गायन. सामगानाची स्वतःची अशी विशिष्ट स्वरलिपी आहे. लोकांची अशी समजूत आहे की भारतीय संगीतात स्वरलिपी नाही, ती युरोपीय संगीताची देणगी आहे, पण ते साफ खोटे आहे. सर्व वेदांमध्ये स्वरमंत्रांसाठी विशिष्ट चिन्हे आहेत, परंतु सामगायनासाठी ऋषीमुनींनी एक स्वतंत्र स्वरलिपी तयार केली होती. सर्व जगात सर्वात जुनी स्वरलिपी म्हणून ही ओळखली जाते. परंतु सामवेदाचे सर्व मंत्र स्वरलिपीमध्ये लिहिलेले आढळतात, म्हणूनच ते आज सुद्धा त्या स्वरूपात गायले जातात. अशा सामघ श्री विष्णूंचे गायन करून लवकर कृपा संपादन करून घेऊ. पाचशे शहात्तर. सामह सामवेद स्वरूप.
वेदै सांगपथ क्रमोपनिषदिर्गायन्ति यम सामगाः त्रिसामा सामग साम हे या स्तोत्राचे हृदय आहे. वेद हे जगातील सर्वप्रथम ग्रंथ आहेत. वेद म्हणजे विद म्हणजे जाणणे. महाप्रलय काळी वेद अव्यक्त होते. उत्पत्तीच्या प्रारंभी ईश्वराने सर्वप्रथम ब्रह्मदेवाला वेदांचे ज्ञान दिले. त्याच्या साह्याने ब्रह्मदेव सृष्टी उत्पत्ती करतो. चार वेदांपैकी सामवेदाचा क्रमांक तिसरा. यात सूर्य, इंद्र यांची स्तुती केली आहे. यज्ञ, अनुष्ठान, हवन करताना यातील मंत्र गायले जातात. चारी वेदात सामवेद सर्वात लहान आहे. सामवेदाचे विधिपूर्वक मंत्राने रोग निवारण, कामना सिद्धी होते. अग्निपुराण, महाभारत व गीतेत सामवेदाचे महत्त्व सांगितले आहे. वेदानाम सामवेदोस्मी देवानाम अस्मि वासवः बृहत्साम तथा सामनाम गायत्री छंद सामहम. गीता दहा बावीस आणि पस्तीस. वेदांच्या ज्या ऋचा स्वरसहित गातात त्यांचे नाव सामवेद आहे. सामवेदात बृहत्साम नावाची गीती आहे. त्यात इंद्ररूपी परमेश्वराची स्तुती केली आहे. अतिरात्र यज्ञाचे सामवेदातील हे पृष्ठस्तोत्र सर्वात श्रेष्ठ असल्याने या बृहत्सामाला भगवंताने आपली विभूती म्हटले आहे आहे. होता, यज्ञपुरुष, हवन सामग्री, मंत्र, उद्गाता सर्व काही भगवंतच आहेत. सामवेदसे बाळ बोलती, सर्गा मागून सर्ग चालती, सचिव मुनी जन स्त्रिया डोलती, आसवे गाली ओघळती लवकुश रामायण गाती. सप्तसूर, ताल, लय, राग, स्वरचिकित्सा भारतीय संगीताचे प्रथम अंग हेच प्रमाण मानले जाते. वैदिक काळापासूनच बहुतेक वाद्ये, वीणा, दुंदुभी, नादी, तुरव, बंकुराचे वर्णनही यात सापडते. आपण ज्याला स्वर्गीय संगीत म्हणतो ते फार पुरातन काळापासून सामवेदात आहे. गायन सेवा सर्वश्रेष्ठ सेवा आहे जी ईश्वराला लवकर पोचते. संगीत गायन दे रे राम, आलाप गोडी दे रे राम, घात मात्रा दे रे राम, अनेक धाटी दे रे राम. अशा या सामविष्णूंकडे कोमल वाचा मागूया. हरिओम. पाचशे सत्याहत्तर. निर्वाणम परमानंद स्वरूप. स्थित्वास्यामंत कालेपि ब्रह्मनिर्वाणम ऋच्छति. गीता दोन बारा.
हे मनुष्य शरीर केवळ परमात्मा प्राप्तीसाठीच मिळालेले आहे. म्हणून भगवान आपल्याला अशी संधी देतात की अतिशय सामान्याति सामान्य आणि पाप्यातला पापी मनुष्य का असेना, जर तो अंतसमयी आपल्याला परमात्म्याशी जोडून घेईल, अर्थात जडतेशी आपला संबंध विच्छेद करून घेईल, तर त्यालाही निर्वाण शांत ब्रह्माची प्राप्ती होईल. सयोगी ब्रह्मनिर्वाणम ब्रह्मभूतोधिगच्छति लभन्ते ब्रह्मनिर्वाण मनुष्य क्षीण कल्मषाः अभितो ब्रह्मनिर्वाणम वर्तते वेदितात वर्तते वेदितात्मनाम. गीता पाच चोवीस पंचवीस आणि सव्वीस. ज्यात कधी केव्हाही चलबिचल झाली नाही, होत नाही आणि होणारही नाही आणि होऊ शकत नाही, असे निर्वाण अर्थात शांत ब्रह्म असा आहे. जेव्हा ब्रह्मभूत सांख्य योगाचे व्यक्तित्व निर्वाण ब्रह्मात लीन होते तेव्हा एक मात्र निर्वाण ब्रह्मच शिल्लक राहत असते. अर्थात साधक परमात्मा तत्वाशी अभिन्न होऊन जातो, तत्वनिष्ठ होतो, जे स्वतः सिद्ध आहे. ब्रह्मबोध अवस्थेत तर साधक ब्रह्मात आपल्या स्थितीचा अनुभव करतो, परंतु व्यक्तित्व संपल्यावर अनुभव करणारा कोणी राहत नाही. साधक ब्रह्मच होऊन ब्रह्माला प्राप्त होतो. जशा लाटा समुद्रात लीन होतात तसे सांख्ययोगी निर्वाण ब्रह्मात लीन होत असतो. जसे जलतत्वात समुद्र आणि लाटा हे दोन भेद नसतात, तसेच निर्वाण ब्रह्मात आत्मा आणि परमात्मा हे दोन भेद नसतात. जिवंत अथवा मृत्यूनंतर ते महापुरुष नित्य निरंतर शांत ब्रह्मातच स्थित असतात. जसे निरनिराळ्या क्रिया करतेवेळी सामान्य मनुष्याची शरीरात स्थितीची मान्यता निरंतर राहत असते, तसेच निरनिराळ्या क्रिया करतेवेळी त्या महापुरुषांची स्थिती निरंतर एक ब्रह्मातच राहत असते. त्यांच्या या स्वाभाविक स्थितीत कधीही थोडा सुद्धा किंचितही फरक पडत नाही, कारण ज्या विभागात क्रिया होतात त्या विभागाशी त्यांचा कसलाच संबंध राहिलेला नसतो. गीतेचा पाचवा अध्याय कर्मसन्यास योग सांगतो, परमात्मा प्राप्ती करणेच ज्याचे लक्ष आहे अशा परमात्मा स्वरूपाचे मनन करणाऱ्या साधकाला या ठिकाणी मोक्षपरायण म्हटले आहे. शंकराचार्यही आपल्या निर्वाण षटकम किंवा आत्मषटक आत्मषटक मध्ये हे सूचित करतात, मी कोण याचा शोध घेतल्यास चिदानंद रूप शिवोहम शिवोहम सहा श्लोकात निर्वाण सांगितले आहे. मी नित्य आनंद स्वरूपी शुद्ध चैतन्य आहे. यस्य स्मरण मात्रेन जन्म संसार बंधनात विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभ विष्णवे. अशा निर्वाणम श्री विष्णू विरून जाऊ. हरिओम.
पाच पाचशे अठ्ठ्याहत्तर भेषजम, भवरोगाची औषधी. स्मरा स्मरा हो दत्त गुरु, दत्त गुरु भवतापहरू. दत्तकृपे भव सिंधु तरू, सिंधु तरू दत्तगुरु भवतापहरू. दत्तगुरु स्मर्तृगामी आहेत. स्मरण करताच भक्तांच्या हाकेला धावून येतात. नाम संकीर्तनम यस्य सर्व पाप प्रणाशनम प्रणामो दुःख शमनम स्तम नमामी हरिम परम. भागवत बारा तेरा तेवीस. ज्या भगवंताच्या नामाचे संकीर्तन करून सर्व पापे सर्वथैव नष्ट करते आणि ज्या भगवंताच्या चरणांना केलेले वंदन सर्व प्रकारची दुःखे नाहीशी करते, त्यास परमात्म तत्वस्वरूप श्रीहरींना नमस्कार करते. आयुर्वेदात रसशास्त्र व खनिज द्रव्ये यांचे मिश्रण म्हणजे भेषज, जे शरीर चिकित्सेत वापरले जाते. धन्वंतरी हा समुद्र मंथनातून सर्वांच्या कल्याणार्थ अमृत कुंभ घेऊन अवतरला. भवरोग म्हणजे संसार प्रपंच मनुष्याला व्याधीसारखा कुरतडत असतो. सुखाच्या मागे लागल्याने जीवाची ससे हुलपट होते. श्रेयसपेक्षा प्रेयस जो अंगीकारतो तो अंती दुःखी होतो. भागवतात अशा अनेक कथा सांगितल्या आहेत. पुरंजनाख्यान, गजेंद्र मोक्ष, जीवात्मा शिवात्मा, द्वा सुपर्णा, सयुजा सखया, समान वृक्ष परिश परिषस्वजाते. तात्पर्य, नवविधा भक्ती हीच भवरोगाची औषधी आहे. श्रवणम कीर्तनम विष्णुस्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्य आत्मनिवेदनम अशा भेषजम श्री विष्णूंची निरंतर सेवा करू. पाचशे एकोणऐंशी भिषक, भवरोग हरण करण्याकरता गीतामृत पान करवणारा वैद्य. ओम पार्थाय प्रतिबोधितां भगवता नारायणेन स्वयं व्यासेन ग्रथितां पुराणमुनिना मध्ये महाभारतम् अद्वैतामृतवर्षिणीं भगवती अष्टादशाध्यायिनीं मम्ब त्वामनुसन्दधामि भगवद्गीते भवद्वेषिणीं. ध्यानम. भगवद्गीता रूपी माते, भगवान नारायणाने स्वतः अर्जुनाला तुझा उपदेश केला. प्राचीन काळच्या व्यासमुनींनी तुला महाभारत ग्रंथात गोवले. तू अद्वैत ज्ञानामृताचा वर्षाव करणारी आणि जन्म मरणरूप संसाराचा नाश करणारी आहेस. अशा अठरा अध्यायांच्या रूपाने विरासणाऱ्या तुझे मी निरंतर ध्यान करतो.
भारतामृत सर्वस्वम विष्णू वक्त्राद्विनिसृतम गीता गंगोदकम पीत्वा पुनर्जन्म न विद्यते. सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपाल नंदनः पार्थो वत्स सुधीर भोक्ता दुग्धम गीतामृतम महत. भगवद्गीता ही महाभारतातील अमृत आहे, कारण ती स्वतः आदिविष्णू पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णाच्या मुखातून प्रकट होते, तर गंगा ही त्यांच्या चरणकमलातून उत्पन्न होते. भगवद्गीता ही गंगा जलापेक्षाही अधिक श्रेष्ठ आहे. सर्व उपनिषदांचे सार असलेले गीतोपनिषद हे एका गायीप्रमाणे आहे आणि गोपाल म्हणून विख्यात असलेले भगवान श्रीकृष्ण तिचे दूध काढत आहेत. अर्जुन हा वासराप्रमाणे आहे, तर विद्वान आणि शुद्ध भक्त हे भगवद्गीतेचे अमृततुल्य दूध प्राशन करणारे आहेत. वैद्यांच्या सल्ल्यानुसार औषधोपचार केल्यास व्याधी निर्वाण होते व्याधी निवारण होते. तद्वत भगवंत भवरोग निवारणार्थ गीतोपदेश करतात. याच्या नित्य पठणाने मायेचा निरास होऊन कर्तेपणाची व्याधी समूळ नष्ट होते. जन्म मरणाच्या येरझऱ्या संपून मोक्ष प्राप्ती होते. अहम त्वाम सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच. गीता अठरा सहासष्ट. अशा या भिषकचे नित्य स्मरण राहो. पाचशे ऐंशी. संन्यासकृत. मोक्षासाठी संन्यासाश्रमाची व्यवस्था करणारा. नवद्वारे पुरे देई हंसो लेलायते बही वशी सर्वस्य लोकस्य स्थावरस्य चरस्य च. श्वेताश्वतर तीन अठरा. शरीरामध्ये निवास करणारे भगवंत हे संपूर्ण ब्रह्मांडातील सर्व जीवांचे नियंत्रक आहेत. शरीराला नऊ द्वारे असतात. जीव आपल्या बद्धावस्थित शरीराशी तादात्म्य करतो, परंतु जेव्हा तो अंतर्यामी भगवंताशी तादात्म्य करतो तेव्हा तो शरीरामध्ये असूनही भगवंताप्रमाणेच मुक्त असतो. जो द्वेष करीत नाही तसेच आपल्या कर्मफलांची आकांक्षा करीत नाही तो नेहमी संन्याशीच असल्याचे जाणावे. सर्व प्रकारच्या द्वंद्वातून मुक्त असणारा असा मनुष्य सहजपणे भौतिक बंधन पार करतो आणि पूर्णपणे मुक्त होतो. जो मनुष्य जाणतो की सर्व काही श्रीकृष्णाच्या मालकीचं आहे तो खऱ्या अर्थाने नेहमी संन्यासावस्थेत स्थित असतो, नेहमी संन्यासी असतो. ज्या अर्थी प्रत्येक गोष्ट श्रीकृष्णाची आहे त्या अर्थी प्रत्येक गोष्टीचा उपभोग त्यांच्या सेवेमध्येच केला पाहिजे. कृष्ण भावनायुक्त असा हा कर्माचा परिपूर्ण प्रकार मायावादी पंथातील संन्याशाने केलेल्या कृत्रिम संन्यासापेक्षा अधिकच श्रेष्ठ आहे. अशा संन्यासकृत श्री विष्णूंचे होऊन जाऊ.
पाचशे एक्क्याऐंशी. शम. संन्याशांना ज्ञानाचा उपदेश देणारा, वासना शमन शांती देणार, बुद्धिर्ज्ञान संमोह क्षमा सत्यम दमशम. गीता दहा चार. इंद्रियांच्या आवश्यक व योग्य गरजा पुरविण्यास कोणताच निर्बंध नाही, परंतु अनावश्यक इंद्रिय भोग आध्यात्मिक प्रगती करता हानिकारक आहे. म्हणून अनावश्यक उपभोगापासून इंद्रियांना परावृत्त केले पाहिजे. तसेच मनुष्याने निरर्थक विचारापासून मनाला निग्रहित केले पाहिजे, यालाच शमः असे म्हटले आहे. तसेच अर्थार्जनाची चिंता करण्यात मनुष्याने आपला वेळ दवडू नये, कारण तो विचारशक्तीचा दुरुपयोग आहे. मनुष्य जीवनाचे मुख्य प्रयोजन मी कोण याचा शोध घेणे. आरुरुक्षोर्मुनेर्योगम कर्म कारणमुच्यते योगारूढस्य तस्यैव शमः कारणमुच्यते. गीता सहा तीन. ध्यानधारणेने इंद्रिय मन संतुलित होते. मनुष्य जेव्हा ध्यानाच्या अभ्यासात प्रवीण होतो तेव्हा तो विचलित करणाऱ्या सर्व मानसिक क्रियांचे शमन करतो. तो आराध्य दैवतांचे निरंतर स्मरण करीत असतो आणि श्रीकृष्णाच्या सेवेमध्ये निरंतर युक्त असल्यामुळे त्याने सर्व भौतिक क्रियांचे शमन केलेले असते. निर्द्वंद्वो हि महाबाहो सुखम बंधात प्रमुच्यते. गीता पाच तीन. सर्व प्रकारच्या द्वंद्वातून मुक्त असणारा असा मनुष्य सहजपणे भौतिक बंधन पार करतो व परिपूर्ण मुक्त होतो. वृत्तीची निवृत्ती आपणासकट अवघेची वैकुंठ चतुर्भुज अशा शमश्री विष्णूंना साष्टांग वंदन. पाचशे ब्याऐंशी. शांत हो विषय सुखात अनासक्त समराहणे. तत्वज्ञान प्राप्ती व प्रपंचासक्ती कमी झाल्यास शांतीचा अनुभव येतो. पिंगला वेशीने जेव्हा पुरुष सुखाची आशा सोडली तेव्हा ती सुखाने जपू शकली. आशा ही परमम दुःखम नैराश्यम परमम सुखम यथा सच्छिद्य कांताशाम सुखम सुष्वाप पिंगला. भागवत अकरा आठ चौदा. क्षणभंगूर सुखासाठी पिंगला रात्रभर जागून पुरुषांची वाट पाहते, पण नैराश्याने अंती ज्ञान प्राप्त झाल्याने वैराग्य प्राप्त होते. ज्या भगवंतानी मला देह दिला त्याच्या सेवेत रमल्याने जीवनाचे सार्थक होईल. पुरुरवा ययाती हे कामासक्त होते, पण ज्ञानाचा उदय झाल्यामुळे त्यांचा मोह नाहीसा झाला. नंतर त्यांनी आपल्या हृदयातच आत्मस्वरूपाने माझा साक्षात्कार करून घेतला व ते शांत झाले. म्हणून बुद्धिमान पुरुषाने दुस्संग सोडून देऊन सत्संग धरावा. संत म्हणजे त्यांच्या भौतिक वृत्ती शांत झालेले आहेत. संत पुरुष माझ्या चालत्या बोलत्या प्रतिमा आहेत. संत अनुग्रहशील देवता आहेत. मनातील किल्मिष नष्ट करतात व भगवत प्राप्तीची दिशा देतात.
निवृत्ती परम अनुभवा नेमा शांतीपूर्ण क्षमा ज्ञानदेव. तुझा तुझी देव तुझा तुझी भाव. अहम ब्रह्मास्मी जी खूण पडली की शांतीची पै शांती प्राप्त होते. अशा शांत श्री विष्णूंची कास धरू. पाचशे त्र्याऐंशी. निष्ठा. प्रलयकाली ज्यात सर्व प्राणी समाविष्ट होतात तो. लोकेस्मिन द्विधा निष्ठा पुरा प्रोक्ता मया नघ. गीता तीन तीन. निष्ठा म्हणजे विश्वास, कर्मनिष्ठा, योगनिष्ठा, सांख्यनिष्ठा, भक्तिनिष्ठा. साधनेला साध्याचे निष्ठेचे अधिष्ठान हवे. करता करविता सर्व भगवंत आहे. मी निमित्त क्षणभंगूर आहे. त्याच्याच आधिपत्याखाली हे विश्वचक्र गतिमान आहे. तो सर्व प्राणीमात्रांचा विधाता, संचालक, पालक, आधार आहे. अव्यक्तात् व्यक्त सर्व प्रभवंत हरागमे रात्र्यागमे प्रलीयन्ते तत्रैवाव्यक्त संज्ञके. गीता आठ अठरा. जी स्थूल समष्टी सृष्टी दिसत आहे ती सर्वच्या सर्व ब्रह्मदेवाच्या जागे झाल्यानंतर त्याच्या सूक्ष्म शरीरापासून अर्थात प्रकृतीपासून उत्पन्न होते आणि ब्रह्मदेवांना झोप लागल्यावर त्यांच्या सूक्ष्म शरीरातच लीन होत असते. तात्पर्य, ब्रह्मदेव जागे झाले म्हणजे सर्ग होतो आणि झोपले म्हणजे प्रलय होत असतो. जेव्हा ब्रह्मदेवाचे शंभर वर्षाचे आयुष्य पूर्ण होते तेव्हा महाप्रलय होत असतो, ज्यात ब्रह्मदेवही भगवंतात लीन होतात. ब्रह्मदेवाचे जेवढे आयुष्य असते तेवढाच महाप्रलयाचा काळ असतो. महाप्रलयाचा काळ संपल्यानंतर ब्रह्मदेव भगवंतापासून प्रकट होतात तेव्हा महासर्गाचा आरंभ होत असतो. ब्रह्मलोकाचा अवधी कितीही मोठा काळ असेना तो कालाच्या अंतर्गतच आहे, परंतु भगवान काळाच्या अवधीत नाही. जसे आपण रात्री झोपलो तर संसाराला विसरून जातो आणि सकाळी जेव्हा जागे होतो तेव्हा संसारात परत संसार परत स्मरणात येतो. तसेच ब्रह्मदेवाच्या रात्रीत संपूर्ण सृष्टी लीन होते आणि दिवसा पुन्हा उत्पन्न होते. ती रात्र आणि दिवसाची शेवटची सीमा आहे. अशा निष्ठा श्री विष्णूंचा आपण अंश आहोत, चैतन्य शाश्वत आहोत हे ध्यानात घेऊ. पाचशे चौऱ्याऐंशी. शांती. शांती म्हणजे ब्रह्मस्वरूप. ओम द्यो शांती शांती अंतरिक्ष शांती पृथ्वी शांती राप शांती रोषधय शांती वनस्पती शांती विश्वे देवा शांती ब्रह्मा शांती सर्व शांती शांतिरेव शांती सामा शांतिरेधे रेधिही. ओम शांती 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 ओम.
चारी दिशांना तसेच आकाशात आणि जमिनीवर आणि या भूलोकातील सर्व स्थळी आणि प्राणी मात्रांच्या अंगी शांतता राहावी याकरिता परमेश्वराकडे मनोभावे केलेली प्रार्थना होय. एषा ब्राह्मी स्थिती पार्था नैनां प्राप्य विमुह्यति स्थित्वास्यामंत कालेपि ब्रह्मनिर्वाण मृच्छति. गीता दोन बहात्तर. निर्मम आणि निरहंकार झाल्यास साधकाचा असत विभागाशी संबंध विच्छेद होतो आणि सत विभागात अर्थात ब्रह्मात आपल्या स्वतः स्वाभाविक स्थितीचा अनुभव होतो. ज्याला ब्राह्मी स्थिती म्हणतात या ब्राह्मी स्थितीला प्राप्त झाल्यास शरीराचा कोणी मालक राहत नाही, अर्थात शरीराला मी माझे म्हणणारा कोणी उरतच नाही, व्यक्तित्व समाप्त होते. तात्पर्य हे आहे की आपली स्थिती अहंकाराच्या आश्रित नाही. ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तीम. अहंकाररहित स्थिती ही ब्राह्मी स्थिती. एक वेळ ब्राह्मी स्थितीचा अनुभव झाल्यावर मग कधी मोह होत नाही. अंतकाळी मनुष्य निर्मम निरहंकार होऊन ब्राह्मी स्थिती अनुभवेल तर त्याला तात्काळ ब्रह्माची शांतीची प्राप्ती होईल. अशा श्री विष्णूंच्या शांतिरूपाला आळवूया. पाचशे पंच्याऐंशी परायणम परमस्थान. मन्मना भव मद्भक्तो मद्याजी माम नमस्कुरु मामे वैश्यस्य युक्तैव मात्मानं मत्परायणः. गीता नऊ चौतीस. परमात्म्याला तर तेच जाणून घेऊ शकतात जे परमात्म्याशी एक झाले आहेत, अर्थात ज्याने मी आणि माझे पण संपूर्णपणे भगवंताला समर्पण केले आहे. जसे श्रीकृष्णच राधा व श्रीकृष्ण या दोन रूपामध्ये प्रकट झाले. दोन रूपे असतानाही भगवंतापासून भिन्न नाहीत आणि भगवान राधेपासून भिन्न नाहीत, परंतु प्रेमरसाचे आदान प्रदान करण्यासाठी त्यांच्यात योग आणि वियोगाची लीला होत असते. श्री राधाम परमाराध्याम कृष्ण सेवा परायणाम. श्री राधा माधव चिंतन. वास्तविक त्यांच्या वियोगातही योग आहे आणि योगातही वियोग आहे, अर्थात योगाने वियोग आणि वियोगाने योग पुष्ट होत असतो, ज्यात अनिर्वचनीय प्रेमाची वृद्धी होत राहते. या अनिर्वचनीय आणि प्रतिक्षण वर्धमान प्रेमाला प्राप्त होणे हेच भगवंताला प्राप्त परायणम होणे आहे. परम ब्रह्म परमधाम पवित्र परमं भवान पुरुषम शाश्वतम दिव्यम आदिदेवमजम विभुम. गीता दहा बारा. अक्षरम ब्रह्म परमम आठ तीन. अर्जुन म्हणतो, मी विचारल्यावरून ज्याला आपण परब्रह्म म्हटले आहे ते परमब्रह्म आपणच आहात.
ज्यात सर्व संसार स्थित असतो ते परमधाम अर्थात परमस्थान आपणच आहात. ज्याला पवित्राती पवित्र म्हटले आहे ते पवित्राणाम पवित्रम यह, ते महान पवित्रही आपण आहात. निर्गुण निराकारासाठी परमब्रह्म, सगुण निराकारासाठी परमधाम आणि सगुण साकारासाठी पवित्रम परमम भवान असे अर्जुन भगवंतांना जणू हे सांगत आहे की समग्र परमात्मा आपणच आहात. यद्गत्वा न निवर्तन्तो तद्धाम परमं मम. गीता पंधरा सहा. यम प्राप्य न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. तत् ततः पदम तत्परिमार्गितव्यम यस्मिन् गता न निवर्तन्ति भूयाः. परमपदाला प्राप्त होऊन पुन्हा संसारात न येण्याची ग्वाही तीन जागी स्पष्ट करून सांगितली आहे. म्हणून अशा परायणम श्री विष्णूंची कास धरू. हरिओम. अशा प्रकारे श्लोक क्रमांक पंच्याहत्तर आणि नाम पाचशे पंच्याऐंशी संपन्न झाली. हरिओम.